Jawali तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या भव्य मोर्चाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे वतीने करण्यात आले होते. आमदार शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे विधानसभा अध्यक्ष सुरेश पार्टे, माथाडीचे नेते विठ्ठलराव गोळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. पंचायत समिती कार्यालय ते बाजार चौक, वेण्णा चौक ते तहसील कार्यालय अशा मार्गावर मोर्चा काढून Jawali चे तहसीलदार श्री हनुमंतराव कोळेकर यांना निवेदन देण्यात आले. ओला दुष्काळ जाहीर करा अन्यथा खुर्च्या खाली करा यासारख्या घोषणा यावेळी दिल्या जात होत्या. तहसीलदार कार्यालयाच्या गेटवर विधानसभा अध्यक्ष सुरेश पार्टे, माथाडीचे नेते विठ्ठलराव गोळे, माजी सभापती मोहनराव शिंदे, बाजार समितीचे संचालक बुवासाहेब पिसाळ, राज्य महिला आघाडीच्या राज्याध्यक्ष समिंद्रा जाधव, नारायण शिंगटे, रुपाली भिसे यांनी आपल्या भाषणातून शासनाने त्वरित पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली. शासनाने त्वरित निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असाही इशारा देण्यात आला. या प्रसंगी आनंदराज चुनघरे, गोपाळराव बेलोशे, रामदास पार्टे, राजश्री शिंदे, सोमनाथ कदम, रोहित रोकडे, नारायण शिंगटे, प्रकाश कदम, विलास दुंदळे, राम कदम, चंद्रकांत गवळी, समीर डांगे, सुनील फरांदे, राजेंद्र कदम, अमृतलाल शेडगे, नारायण दळवी, तेजस्विनी केसकर, शैलाजा कदम यांच्यासह तालुक्यातील शेकडो पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधव मोर्चासाठी उपस्थित होते. यावेळी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या Satara जिल्ह्यातील Jawali तालुका हा अल्पभूधारक शेतकऱ्यांचा तालुका आहे. Jawali तालुक्यातील बहुसंख्य लोक माथाडी कामगार म्हणून मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे या परिसरात माथाडी स्वरूपाची कामे करतात आणि आपल्या हक्काची शेती करून उदरनिर्वाह चालवितात. परंतु 16 मे 2025 पासून सुरू झालेल्या अवकाळी पावसाचे नंतर मोसमी पावसामध्ये रूपांतर झाले आणि आजअखेर पाऊस सुरूच आहे. परिणामी Jawali तालुक्यातील 80% शेतकऱ्यांना सोयाबीन, भुईमूग, घेवडा, ज्वारी इत्यादी पिकाची पेरणी करण्याची संधीच मिळालेली नाही आणि ज्या 20% शेतकऱ्यांनी पेरणी केली त्यांची सततच्या पडणाऱ्या पावसामुळे पिकांची पूर्णपणे नासाडी झाली आहे. आजअखेर पाऊस सुरूच असल्याने या वर्षीच्या हंगामी पिकांची पेरणी होऊच शकणार नाही. म्हणूनच आम्ही महाराष्ट्र राज्य शासनाकडे कळकळीची विनंती करीत आहोत की आमच्या Jawali तालुक्यास ओला दुष्काळ जाहीर करून आमच्या Jawali तालुक्यातील शेतकऱ्यांना मदतीचा हात देऊन त्यांना मायेची मदत करून दिलासा द्यावा. केंद्र शासनाने निश्चित केलेल्या नैसर्गिक आपत्ती योजनामध्ये प्रामुख्याने चक्रीवादळ, ओला दुष्काळ, भूकंप, आग, पूर, गारपीट, दरड कोसळणे, ढगफुटी, थंडीची लाट, शेती पिकाचे नुकसान किंवा इतर नुकसानीकरिता राज्य आपत्ती निवारण योजना निधीमधून पीडितांना मदत करणे गरजेचे आहे. असा नियम असतानाही आजअखेर महाराष्ट्र राज्य सरकारी यंत्रणा किंवा इतर कोणत्याही यंत्रणेने याची दखल अद्याप घेतलेली नाही. महसूल मंडळ अधिकाऱ्यांनी सतत पडणाऱ्या पावसाची दखल घेऊन प्रत्येक गावामधील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करणे अत्यावश्यक होते, जेणेकरून सरकार दरबारी Jawali तालुकामध्ये सतत पडणाऱ्या पावसाची नोंद घेऊन ओला दुष्काळ जाहीर करण्यास मदत झाली असती. परंतु आजअखेर कोणतीही यंत्रणा शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावर आलेली नाही.
Jawali तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांतर्फे महाराष्ट्र राज्य सरकार, मुख्यमंत्री यांच्यासह सर्व मंत्रिमंडळास आणि लोकप्रतिनिधींना नम्र विनंती करण्यात येत आहे की मागील 1.5 महिन्यांपासून सतत पडणाऱ्या पावसाची नोंद घेऊन केंद्र शासन आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्या नैसर्गिक आपत्ती निवारण योजनेमधून Jawali तालुक्यास ओला दुष्काळ जाहीर करून सर्व शेतकरी बांधवांना सहकार्याचा हात द्यावा अशी मागणी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, मेढा, Jawali.
शेतकऱ्या बांधवांच्या पदरामध्ये जे आपण शेतात पेरलं, जे आपण त्याला खतपाणी घातलं, त्याचा खर्च तरी शासन आपल्याला देणार आहे का? म्हणून आपण या ठिकाणी आज आपण शेतकऱ्यांच्या वतीने आज या ठिकाणी तमाम जावलीकरांच्या वतीने, तमाम जावलीकरांच्या शेतकऱ्यांच्या बांधवांच्या वतीने आपण शासनाने विनंती करीत आहोत की शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी, मग तलाठी असेल, सरकार असेल, ग्रामसेवक असतील, आम्ही तहसीलदारांना आज या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने त्यांना निवेदन देऊन विनंती करणार आहोत. आपले जे सर्व कर्मचारी आहेत त्यांना खरं तर परिस्थिती बघायची असेल तर शेतकऱ्यांच्या बांधावर त्यांना पाठवा आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची काय परिस्थिती याचे पंचनामे करा आणि शासनाला कळवा. हा तालुका जसा Jawali तालुका आहे तसा जावलीच्या शेजारी महाबळेश्वर तालुका आहे, पाटण तालुका आहे, कराड तालुका आहे, वाई तालुका आहे, असे लगतचे पावसाचे तालुका आहेत. या सर्व तालुक्यामध्ये बघितलं तर कुठेही शेतीची आणि शेतीच्या लोकांच्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी जे नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना भरभरून सहकार्य करावे आणि Jawali तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा. या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी तहसील कार्यालय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या वतीने या ठिकाणी मोर्चा आणि शेतकऱ्यांचा मोर्चा आलेला आहे. पुन्हा एकदा आपण या मोर्चामध्ये सर्वजण सहभागी झाला त्याबद्दल मी पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि मेढा नगर मेढ्याचे माजी सरपंच माननीय नारायण शिंदे गुरुजी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतायत.
काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं आज या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून मागणी करण्यात येत आहे. ही मागणी अतिशय रास्त आहे. आमचा हा तालुका अतिशय दुर्गम असा तालुका आहे. येथील शेती पावसावर अवलंबून असते, पण पावसानं आमच्यावर अवकृपा केली आणि गेली तब्बल 2.5 महिने पाऊस थांबला नाही. यापुढे थांबेल की नाही शाश्वती नाही आणि त्यामुळं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि या शेतकऱ्यांच्या शेतीत पेरणी झालेली आहे. जर का शेतकऱ्याने काही धान्य पिकवलं नाही तर मग आपण खाणार काय? आणि ज्या शेतकऱ्याने जेव्हा संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये शेतकरी हा बळीराजा सर्वात श्रेष्ठ आहे, त्या बळीराजाला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या शेतीमालाला भाव मिळत नाही ही खंत आहे आणि म्हणून सरकारनं या गोष्टीकडे लक्ष वेधलं पाहिजे. यासाठी आम्ही मंडळी इथं हा मोर्चा काढून सरकारला जाग यावी आणि ओला दुष्काळ जाहीर करायला टंगळ मंगळ करू नका, वेळ लावू नका आणि त्वरित हा आमचा हा जो मागणी आहे ती मागणी मान्य करा, कारण का आमची मागणी रास्त आहे. आम्ही न्याय या मार्गाने जातो आणि म्हणून आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. ही आमची महत्वाची भूमिका आहे आणि ती भूमिका आम्ही अधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाला कळवणार आहोत आणि शासनानं या ठिकाणी न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे. एवढंच.
वतीनं ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी इथे संपूर्ण शेतकरी वर्ग उपस्थित झालेला आहे. आताच्या वक्त्यांनी आपल्याला सांगितलं, खरी तर मे महिना हा मेहनतीचा महिना असतो. मेहनतीचा महिना असताना पाऊस 9 तारखेला सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांची मेहनतच राहून गेली.
लई नका घेऊ, लई नका घेऊ, 5 मिनिटाचं घ्या.
मे महिना मेहनतीचा महिना असताना मेहनत राहिल्यामुळं पुढची कारवाई करण्यासाठी जी वापसा लागतो शेतकऱ्यांना, की ज्या वेळेला आपण ती योजना वापसा आणून जर.
हे आता बंद करा आणि डायरेक्ट आतली घ्या. त्यांना म्हणा तर लई घेऊ नका.